शहर मध्यमधून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी निवडणूक लढवणार असल्याचं राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी सांगितलं.
डॉक्टर गोवर्धन सुंचू हे गेल्या 20 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाकडून राष्ट्रवादी कामगार सेलचं सोलापूर शहर अध्यक्ष म्हणून काम करीत आहेत. काम करीत असताना कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक आंदोलने आणि कोरोना काळात विडी उद्योग बेमुदत बंद होते, त्यावेळी चक्री उपोषण, धरणे आंदोलन, आमरण उपोषण आदी आंदोलने त्यांनी केली. शरद पवार यांनी या कार्याची दखल घेतली. प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शहर मध्यमध्ये विधानसभा मतदारसंघ पूर्णपणे पिंजून काढून त्यांना मतदान करण्यासाठी प्रत्येक विभागात, गल्लीबोळात, झोपडपट्टी भागात, अनेक विभागात फिरून प्रणिती शिंदे यांना भरघोस मतदान मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची जागा लढवण्यासाठी आपण शरद पवार यांची भेट घेणार असल्याचं डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी सांगितलं.
पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे काम केलेले आहे, त्याच्या अगोदर जे कार्य केलेले आहे त्याचा संपूर्ण अहवाल त्वरित त्यांच्याकडे देण्यासाठी सांगितलेले आहे. याच पद्धतीने सोलापूर शहर अध्यक्ष माननीय सुधीर कडमल साहेब, तसेच माजी महापौर जनार्दन कारमपुरे साहेब, माजी महापौर मनोहर सपाटे साहेब, ज्येष्ठ नेते महेश गादेकर साहेब, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव साहेब, प्रदेश उपाध्यक्ष शंकर पाटील साहेब, माजी महापौर <coughs> नलिनी चंदेलताई, प्रदेश अध्यक्ष <coughs> महिला अध्यक्षा सुनीता रोटेताई यांना सर्वांना भेटून मध्यमध्ये मी निवडणूक लढणार आहे यासंबंधी त्यांच्याशी चर्चा करून त्यांचाही आशीर्वाद घेऊन लवकरच कामाला सुरुवात करून शहर मध्यमध्ये कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादी कामगार सेलकडून.